थर्ड डिग्री असती पोलिसांची, त्या थर्ड डिग्रीचा वापर त्या कुणाल कामरा बाबतीत करावा लागेल. तो आता कुठल्या तरी बिळात लपून बसलाय, ती काय सापडलेला नाही.
कामराकडनं आक्षेपार्ह पोस्ट अजूनही सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्याविषयी केल्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन असो, पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, त्याचबरोबर यासह इतर लोकांवरती देखील अजूनही पोस्ट केले जात आहेत. तानाशाह म्हणत आहेत ते मोदींना.
नाही, याचा अर्थ या कुणाल कामराला आता जी थर्ड डिग्री असती पोलिसांची, त्या थर्ड डिग्रीचा वापर त्या कुणाल कामरा बाबतीत करावा लागेल. तो आता कुठल्या तरी बिळात लपून बसलाय, ती काय सापडलेला नाही. आमच्या शिवसैनिकांनी त्याला उघडा आव्हान, ओपन आव्हान दिलेलं आहे. हे बघा, आता आम्ही मंत्री जरी असलो तरी आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिवसैनिक आधी आहे. आम्हाला माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी संयम बाळगायचं सांगितलं ह्या प्रकरणात, म्हणून आम्ही शांत आहे. शिवसैनिक म्हणून जर आम्ही रस्त्यावर आलो तर ह्यो कामरा कुठल्या गा गल्ली बोळात आणि बिळात जरी लपला असला तरी त्याच्या शेपटाला धरून त्याला फरफटत आणून आपटायची ताकद शिवसैनिकामध्ये आहे. पण मंत्री म्हणून आम्हाला ते करता येत नसल्यामुळं मर्यादा आहेत. आम्ही आता पोलिसांना सांगू की आमच्या सुद्धा सहनशीलतेचा अंत बघू नका, त्याला आता आहे तिथून उचला आणि मग पोलिसांची टायरातली जी भूमिका असती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या टायरातल्या प्रसाद त्याला एकदा द्या, हे आता सांगावं लागेल पोलिसांना.
सर, ये थर्ड डिग्री हिंदी में, Third degree.
धन्यवाद. नाही.